सांगणार, आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आलंय.
हो साहेब, आज या ठिकाणी घरेलू कामगार आणि bandhkam कामगारांचं ते निदर्शनं आयोजित करण्यात आलेले आहे. सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय जे आहे, या कार्यालयामध्ये या ठिकाणी जे घरेलू कामगार आहेत, या घरेलू कामगारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं जात आहे, bandhkam कामगारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं जात आहे. घरेलू कामगारांना सन्मानधन योजनामध्ये 29 घरेलू कामगारांना 10-10 हजार रुपये मंजूर झाले होते. त्याच्यापैकी फक्त 3 महिलांना पैसे टाकण्यात आले आणि बाकीच्या 26 महिलांना अजूनपर्यंत 5 पैसेसुद्धा मिळालेले नाही आहे. दुसरीकडं जे bandhkam कामगार आहेत, bandhkam कामगारांच्या ठिकाणी या ठिकाणी bandhkam कामगारांच्या ऐवजी सगळे बोगस कामगार, ज्यांनी कधी आयुष्यात सिमेंटमध्ये बोट बुडवलेलं नाही आहे, ज्यांनी कधी रेती उचललेली नाही आहे, रेतीचं मटेरियल उचललेलं नाही, विटा उचललेलं नाही आहे, ते या ठिकाणी येऊन नकली bandhkam कामगारांची या ठिकाणी नोंद केली जाते. त्यांच्याकडून 2-2 हजार रुपये घेतले जात आहेत. आणि सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय हे अशा प्रकारे या ठिकाणी खूप मोठा एक भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे. इथे दलालांचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. या ठिकाणी खरे कामगार बाजूला राहिले आणि अक्षरशः पर्स घालून महिला येते, 4-4 तोळे सोनं अंगावर टाकून महिला येतात आणि इथं नोंदणी करायला येतात, कारमध्ये बसून येतात, सांगतात की आम्ही bandhkam कामगार आहे. त्यांना bandhkam कामगार म्हणून प्रमाणपत्र कोणी दिलं? त्यांची नोंदणी जी आहे त्या bandhkam कामगारांच्या नोंदण्या रद्द केल्या पाहिजे. आणि या ठिकाणी सर्व जे बोगस bandhkam कामगारांची नोंद केली जाते, तर या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये एक दलालांचा व्यवसाय उभा झालेला आहे.
यानंतर काय, आता या आंदोलनानंतर जर मागणी मान्य झाली तर काय तुमचा पुढची दिशा असेल आंदोलनाची?
आमची पुढची दिशा अशी असेल की सगळे bandhkam कामगार आणि घरेलू कामगारांना घेऊन आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये हे जे व्यवसाय सुरू आहेत, हे व्यवसाय बंद पाडण्याचं काम करू आणि कायमसाठी bandhkam हे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाला आम्ही कुलूप लावायचा कार्यक्रम करू.
नाव?
विजय पवार. खोट्या कामगारांची नोंद करणं बंद करा. 2000 रुपये घेण्यात दलाली वाढवणं बंद करा. bandhkam कामगार एकजुटीचा, bandhkam कामगार एकजुटीचा. CITU जिंदाबाद, CITU जिंदाबाद, CITU जिंदाबाद. bandhkam कामगार कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. bandhkam कामगारांची अंमलबजावणी झालीच पाहिजे. bandhkam कामगार कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे.